माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि पालकमंत्री vikhe Patil साहेब असतील, यांच्या माध्यमातून मागच्या 1.5 वर्षामध्ये तिसरी midc नगरमध्ये आज नगर जिल्ह्यात येते. shrigonda येथे बेलवंडी मळ्यामध्ये midcची घोषणा झाली. 3 दिवसापूर्वी midcचे अधिकारी येऊन त्याची पाहणी करून गेले, त्याची मोजणीचा नकाशा तयार झाला. शेती महामंडळाची ती जमीन आहे, शेती महामंडळाचा ठराव झाला आहे, midcकडून पत्र आलं आहे आणि ती जमीन हस्तांतराची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आम्हाला अपेक्षा ही आहे, बेलवंडी आम्ही यासाठी निवडलं की शेजारी रांजणगाव midc जी आहे ती ए झोनमध्ये आहे, म्हणून तिथं जमिनीचे दर, मिळणाऱ्या सबसिडी ह्या फार कमी मापात होत्या आणि नगर जिल्ह्यामध्ये असलेली बेलवंडीचं बेनिफिट असाच आहे की नगर जिल्हा डी झोनमध्ये येत असल्यामुळे अनेक कंपन्या ऑलरेडी संपर्कात आहेत. रांजणगावपेक्षा रांजणगावचे एक पर्याय म्हणून लोक आता आणि सुप्याचा एक पर्याय म्हणून लोक आता बेलवंडीकडे पाहतील आणि अतिशय उत्कृष्ट midc बेलवंडीमध्ये तयार होईल. शिर्डीचं ऑलरेडी midc हस्तांतर झाली, मोजणी नकाशा झाला. शिर्डीला 3 मोठ्या कंपन्यांचे करार, आमचा प्रयत्न आहे 5 मार्चच्या अगोदर नगर आणि शिर्डीचे एक एक मोठ्या कंपनीच्या कराराची घोषणा माननीय पालकमंत्र्यांच्या हस्ते कंपनीचे अधिकारी बोलून केली जाईल. बेलवंडीचं मात्र कराराची घोषणा ही कदाचित पूर्ण लेआउट झाल्यानंतर त्याला कालावधी लागेल, पण 2 महिने आचारसंहितेमध्ये विभागाला वेळ आहे, ते पूर्ण आराखडा तयार करतील. कुणीही ज्याला वाटत असेल की हा फक्त चुनावी जुमला आहे, तर आम्ही आजपर्यंत जे शब्द बोललेलो आहोत त्याच्यापैकी काय पूर्ण नाही केलं एवढंच त्यांनी सांगितलं.